करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या वसगडे गावात राजेश माळी यांच्या घरी भानामतीचा प्रकार आढळला. यामुळे परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झाले. अघोरी कृत्य करणाऱ्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होतीये. गडमुडशिंगी इथं वसगडे शिवेवरील माळीमळ्यात भानामती सदृश प्रकार उघडकीस आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात व्यक्तींनी माळी यांच्या घरासमोर विचित्र वस्तू ठेवल्यानं कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. राजेश अण्णासो माळी हे रविवारी पहाटे देवदर्शनासाठी उठले असता त्यांना घराच्या मुख्य दरवाजासमोर संशयास्पद वस्तू दिसल्या. यामध्ये तीन मोठ्या आणि दोन लहान अशा पाच बाहुल्या, तीन धारी आणि चार साधे लिंबू, चार शंख, दोन अंडी, काळा आणि रंगीत दोरा, मोहरीचे तेल, हळद कुंकू आणि उलट्या पिळाचा पंचधातूचा मोळा यांचा समावेश होता. विशेष म्हणजे दोन बाहुल्यांना दोरीनं गळा आवळलेल्या स्थितीत पाहून माळी कुटुंबियांना मोठा धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच गस्तवर असलेले गांधीनगर पोलीस तातडीनं माळी मळ्यात पोहोचले. पोलिसांनी परिसराची पाहणी करून संशयितांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अशा अघोरी कृत्यांमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या कृत्यामागील दोषींना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरती आहे.